नमस्कार खवय्यांनो, कसे आहात? मी शरयू तुमचं कुक विथ शरयूमध्ये स्वागत करते. चला तर आज आपण 2 in 1 laddu म्हणजे सत्तूचे पौष्टिक लड्डू कसे करायचे ते बघणार आहोत. त्याआधी मी तुम्हाला सांगणार आहे या लड्डूचे 2 फायदे आहेत, ते म्हणजे weight gain आणि वेट लूज. तुम्ही म्हणाल दोनही या लड्डूतून कसं काय शक्य आहे, परंतु लहान मुलांसाठी तुम्ही हे लड्डू वेट गेनसाठी यूज करू शकता आणि मोठ्यांसाठी वेट लूज म्हणजे डाएट फॉलो करण्यासाठी जी छोटी भूक असते ती भागवण्यासाठी हे लड्डू खूपच फायदेशीर ठरतात. चला तर हे कसे करायचे ते आज आपण इथे बघणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला इथे 2 कप सत्तूचं पीठ घ्यायचं आहे. घरी बनवलेलं आहे मी सत्तूचं पीठ. त्यानंतर हे पीठ आपण एका पॅनमध्ये घालून घेणार आहोत. सगळ्या प्रकारच्या डाळी तुम्हाला ज्या आवडत असतील त्या डाळी मी इथे घालून हे पीठ बनवलेलं आहे. कोणाकोणाला सत्तूच्या पिठाचा रेसिपीचा व्हिडिओ हवा असेल त्यांनी प्लीज कमेंट करा, मी तोही टाकेल. अशा प्रकारे आपल्याला हे पीठ कोरडंच पॅनमध्ये भाजून घ्यायचं आहे. बघा, अगदी मंद आचेवर हळूहळू आपल्याला हे पीठ छान प्रकारे भाजून घ्यायचं आहे. अगदी हलका असा गोल्डन कलर येतो आणि एक छान प्रकारचा सुवास या पिठामधून यायला सुरुवात होतो. त्यावेळी आपण यामध्ये तूप घालून घेणार आहोत. अगदी थोडं तूप मी इथे घालते आहे. बघा, अशा प्रकारे मोठा एक चमचा आणि अजून थोडं तूप असं मी इथे घातलेलं आहे. बघा, खूप तूप आपल्याला इथे वापरायचं नाही आहे, त्यामुळे आपले जे लाडू असतात ते खूप नरम होतात आणि पसरतात, त्याला चांगला शेप येत नाही. त्यामुळे अगदी थोडंसंच तूप आपण इथे घालतो आहोत 2 कप पिठासाठी. हे पीठ खूप फाईन असतं त्यामुळे याला तूप कमी लागतं. आणि अशा प्रकारे अगदी हळूहळू हे तूप सगळ्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला तुम्हाला वाटेल की तूप कमी झालं आहे, पण तसं होत नाही. संपूर्ण पिठाला हे एकसारखं मिक्स केल्यावरती तूप पुरून जातं. बघा, अशा प्रकारे संपूर्ण पीठ मी तुपामध्ये मिक्स करून घेते आहे. आपलं इथे पूर्णपणे पीठ भिजलेलं आहे तुपामध्ये, तुम्ही बघू शकता. अजिबात कोरडेपणा पिठाला नाही आहे. संपूर्ण सत्तूचं पीठ आपलं ओलं झालं आहे तुपाने. बघा, आता गॅस माझा सुरूच आहे मंद आचेवरती अगदी, आणि हे छान प्रकारे आणखी एकदा भाजून घ्यायचं आहे पीठ. तुम्ही बघू शकता एक दाणेदारपणा या पिठाला आलेला आहे. सतत परतवत मी इथे हे पीठ भाजून घेतलेलं आहे. बघा, अशा प्रकारे चेक करायचं आहे चमचा दाबून की पीठ प्लेन होत आहे की नाही. त्यानंतर आपल्याला यामध्ये गूळ पावडर घालायची आहे.
आधी मी 1 वाटी गूळ पावडर यामध्ये घालून घेणार आहे आणि ती छान प्रकारे मिक्स करून घेणार आहे. आणि गूळ पावडर मिक्स झाल्यानंतर अगदी थोडं तूप आपल्याला या मिश्रणामध्ये घालायचं आहे. त्याला एक ओलसरपणा येतो पिठाला. बघा, याला तुपामुळे छान बूस्ट मिळतं, जे आपण गूळ यामध्ये घालतो तो मेल्ट होण्यासाठी. बघा अशा प्रकारे मस्त गॅस माझा मंद आचेवर सुरूच आहे आणि हे अशा प्रकारे बघा, तुम्ही बघू शकता याला छान लाडवाचा फॉर्म येतो आहे आपल्या सारणाला. त्यानंतर परत एकदा 1 वाटी इथे गुळाची पावडर मी घालून घेते आणि ती सुद्धा छान आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. 2 मोठ्या कप सत्तूच्या पिठाला मी छोट्या 2 वाटी किंवा तुम्ही 2.5 वाटीसुद्धा इथे गूळ पावडर घालून घेऊ शकता, तुम्हाला जितकं गोड आवडत असेल. परंतु हे डाएट लड्डू आहे आणि मुलांनासुद्धा वेट गेनसाठी इतक्या गुळाची गरज भासत नाही, त्यामुळे मी 2च छोट्या वाट्या इथे गूळ घातलेला आहे. बघा, आपलं पीठ इथे भाजून रेडी आहे. तुम्ही अशा प्रकारे चमच्याने चेक करून घेऊ शकता की ते प्लेन होत आहे की नाही. त्यानंतर आपण यामध्ये वेलची पूड घालून घेतो आहोत 1 मोठा चमचा, ते सुद्धा छान प्रकारे मिक्स आपल्याला करायचं आहे. अशा प्रकारे वेलची पूड मिक्स झाल्यानंतर आपण एकदम बारीक असे ड्रायफ्रूट्स आवडीचे कट करून घेतलेले होते मी. बघा, बदाम, पिस्ता, काजू हे सुद्धा यामध्ये घालायचे आहेत आणि अर्ध जायफळ मी इथे किसून घेतला होता, तो सुद्धा या प्रकारे मी इथे घालते आहे. अशा प्रकारे आपल्याला ते सुद्धा मिक्स करून घ्यायचे आहेत आणि आपलं मिश्रण इथे मिक्स झालेलं आहे. तर आता आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे, जेणेकरून आपण मिश्रण छान प्रकारे थंड करून त्याचे लाडू वळवू शकू. चला तर मी इथे गॅस बंद केलेला आहे. तुम्हाला दाखवते की मिश्रण जे आहे ते कशा फॉर्ममध्ये आपल्याला हवं आहे. बघा, लाडू बांधताना असं प्रेस करून चेक करायचं, म्हणजे लाडू आपले छान वळत आहेत. तर मग आपण इथे मिश्रण थंड करू शकतो. इथे माझं संपूर्ण मिश्रण थंड झालं आहे, तर मी आता एक एक लाडू वळवून घेते आहे. तर हा लाडू वळवताना तुम्हाला कुठली साईज हवी आहे, म्हणजे तुम्ही लहान मुलांसाठी लाडू करताय की मोठ्यांसाठी करताय त्या हिशोबाने, म्हणजे तुम्ही तुमच्या डाएटमध्ये तुम्हाला किती स्मॉल बाईट हवी आहे त्या हिशोबाने तुम्ही लाडू वळवायचे आहेत. तुमचं लहान बाळ किती लाडू एका वेळी खातो तितकाच लाडू छोट्या साईजमध्ये बनवून घ्यायचा. बघा, अशा प्रकारे लाडू इझिली वळतो. आपण अगदी थोडं तूप वापरलेलं होतं तरीसुद्धा लाडू छान बाइंड झालेला आहे, तुम्ही बघू शकता.
सत्तूचं पीठ खूपच हेल्दी असतं. लहान मुलांना weight gain करायला हे सुपरफास्ट लाडू आहेत एकदम. आणि तुमची डाएटची भूक भागवण्यासाठी हे स्मॉल बाईट खूप उपयोगी पडतं. तुमची भूकसुद्धा जाईल आणि वजनसुद्धा वाढणार नाही. असे हे लाडू आहेत, एकदम छान टेस्टीसुद्धा लागतात. याच्यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा जातील बघा. आणि जायफळ घातल्यामुळे लहान मुलांना हे लाडू दिल्यावर ते छान शांत झोपीसुद्धा जातील. बघा, मी एक लाडू तुम्हाला इथे ब्रेक करून दाखवते. मस्त इझिली आपला हा लाडू ब्रेक झालेला आहे. एकदम नरम असा होतो. खूप तूपसुद्धा यामध्ये आपण यूज नाही केला आहे, तरीसुद्धा लाडू एकदम छान झालेला आहे इथे. चला तर तुम्हीसुद्धा हे सत्तूचे पौष्टिक लाडू करून बघा आणि कसे वाटताय ते कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून कळवा. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका हेल्दी आणि इझी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. Thank you.